नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग 48. सॉरी, पार्ट यायला उशीर झाला. एक्झाम जवळ येत असल्याने गीतिका स्टडीमध्ये बिझी होती, तर देवांश त्याच्या कामात बिझी होता. मावशी आल्यापासून शांत शांत होत्या. आशाताईंनी बऱ्याच वेळा विचारूनही त्या काही सांगायला तयार नव्हत्या. गीतिका रोज रसिकाचा स्टडी घेत होती. एकंदरीत घरात सगळं छान चाललं होतं. उद्या शॉपिंगला जायचं असल्याने घरात त्यावर चर्चा चालू होती. सगळेजण बसले असतानाच दारावर नॉक झालं. रियाने दाराच्या दिशेने पाहिलं. दारात उभ्या असलेल्या व्यक्तीला पाहून रियाचा चेहरा खाडकन पडला. तुम्ही? रिया आश्चर्यचकित होत म्हणाली. सगळेजण दरवाजाच्या दिशेने पाहू लागले. दरवाजात राजनला पाहून सगळ्यांनाच शॉक बसला. येऊ का आत? राजन आणि त्याच्या वडिलांनी विचारलं. हो या या, बाबा उठत म्हणाले. राजनला पाहून पायातून त्राण निघून गेल्यासारखी रियाची अवस्था झाली. रेणू उठून तिच्या रूममध्ये निघून गेली. गीतिका त्या दोघांसाठी पाणी घेऊन आली. पाणी देऊन तीही आत निघून गेली. आज कसं काय येणं केलं? दादा बोलला नाही तुम्ही येणार आहेत ते, आई म्हणाल्या. अरे वा, लेकीच्या सासरच्यांनी पण सांगून यावं लागतं हे माहीत नव्हतं आम्हाला. आम्ही आमच्या सुनबाईंना न्यायला आलोय, राजनचे वडील म्हणाले. रिया, रिया बाळ बाहेर ये, आईंनी आवाज दिला. रिया जड पावलाने बाहेर आली. तिचे डोळे पाण्याने डबडबले होते. रिया, राजन आणि त्याचे वडील तुला न्यायला आले आहेत. तू काय करणार आहेस? आईंनी विचारलं. आत्या, मला यांच्यासोबत जायचं नाही, रिया डोळ्यात पाणी आणून म्हणाली. ए, जास्त शहाणपणा करतेस का तू? आयुष्यभर तुला हे पोसणार आहेत का? मूर्ख कुठली, राजन रियावर चिडत म्हणाला. मिस्टर राजन, तोंड सांभाळून बोलायचं. हे सभ्य माणसांचं घर आहे, राहुल म्हणाला. अरे वा, तुम्ही फारच सभ्य आहात. तुमच्या बायकोने केलेले धंदे सगळ्या जगाला माहीत आहेत. कुठल्या तोंडाने सभ्यपणाचे गुणगान गाताय? राजन म्हणाला. बरोबर बोललात तुम्ही. हे सभ्य नाही तर सुसंस्कृत माणसांचं घर आहे, जिथे आपल्या घरातील व्यक्ती चुकली तरी तिला पकडून देण्यासाठी माझ्या भावाने जीवाचं रान केले. समजलं? वहिनी असली तरी त्याने तिला सोडलं नाही. आणि राहिला प्रश्न रियाचा, तर तिला तिच्या मनाविरुद्ध आम्ही कुठेही पाठवणार नाही, राहुल निक्षून म्हणाला. तुमचा भाऊ SP झाल्यापासून जाम माज आलाय काय तुम्हाला? हे बघ रिया, तू चुपचाप माझ्यासोबत चल, नाहीतर. राजन म्हणाला. नाहीतर काय करणार आहात तुम्ही? माझ्या भाचीला जबरदस्ती नेणार आहेत? हात तर लावून दाखवा, मग बघा काय करते ती. आशा, यांची काही चूक नाही गं. आपल्या भावाला आणि त्याच्या लेकाला भर चौकात मारलं पाहिजे. पैशासाठी लेकीला या असल्या दळभद्री माणसांच्या गळ्यात बांधलं. आयुष्य उद्ध्वस्त केलं आपल्या लेकीचं, कुसुम मावशी रागाने म्हणाल्या.
हे बघ ए म्हातारे, तू मध्ये बोलायचं काही कारण नाही. मी इथे माझ्या बायकोला न्यायला आलोय. मी तिला इथून घेऊन जाणार हे नक्की. राजन मगरुरी करत म्हणाला. तिला तुमच्यासोबत यायचं नसताना तुम्ही जबरदस्ती करू शकत नाही. राहुल म्हणाला. असं कसं करू शकत नाही? मी तिला घेऊन जाणार म्हणजे जाणार. राजन ओरडत म्हणाला. संध्याकाळच्या वेळेला काय गडबड चाललीय घरात? देवांश आत येत म्हणाला. या SP साहेब या. तुमचीच कमी होती. मी माझ्या बायकोला घेऊन जायला आलोय. कोणाची हिंमत असेल तर अडवून दाखवावं. राजन म्हणाला. मिस्टर राजन, तुम्ही तिला जबरदस्ती नेऊ शकत नाही. तसंही तिला तुमच्यासोबत राहायचं नाहीये. त्यामुळे यापुढील आपली भेट कोर्टात होईल. देवांश म्हणाला. ए तू कोर्टाची धमकी कुणाला देतो? तू मला ओळखत नाही. राजन म्हणाला. आणि तुम्ही मला ओळखत नाही. जसे आलात तसेच निघून जा. थोड्या दिवसात तुम्हाला कोर्टाची नोटीस येईलच. आपण रीतसर डिवोर्स घेऊ. देवांश शांतपणे म्हणाला. मी देणार नाही. राजन बोलला. तुम्हाला विचारतंय कोण? डिवोर्स तर तुम्ही स्वतःहून द्याल मिस्टर राजन. आता जसे आलायत तसे गेलात तरी चालेल. गीतिका, रियाताई तुम्ही रूममध्ये निघून जा. देवांश म्हणाला. ते बघूच आपण, कोण कोणाकडे नाक घासत येतंय. चला बाबा. राजन त्याच्या बाबांना म्हणाला. दोघेही आल्या पावली निघून गेले. देवांश, हे मध्येच कसे काय आले? आई म्हणाल्या. काही कल्पना नाही. जाऊ दे, तुम्ही इतका विचार करू नका. माझं कालच वकिलांसोबत बोलणं झालंय. केसच्या तयारीला लागूया. दिवाळी झाली की केस फाईल करून घेऊ. देवांश म्हणाला. बरं चालेल. तू आत्ताच आलाय ना, फ्रेश होऊन ये. आई म्हणाल्या. हो आलोच. देवांश फ्रेश व्हायला रूममध्ये निघून आला. गीतिका रूममध्ये अस्वस्थपणे यरझाऱ्या मारत होती. देव, गेले का ते? असे अचानक कसे काय आले? गीतिका म्हणाली. माहीत नाही गीत, तू कशाला इतका विचार करतेस? मी फ्रेश होऊन येतो, मग बोलू. तोपर्यंत माझ्यासाठी कॉफी करून ठेव, मी खाली येतो. देवांश म्हणाला. हो चालेल. गीतिका खाली निघून गेली. देवांश फ्रेश होऊन खाली निघून आला. सगळेजण खाली जमले होते. रियाच्या चेहऱ्यावर टेन्शन दिसत होतं. गीतिकाने सगळ्यांसाठी चहा आणला. काय झालं? तुम्ही सगळे इतक्या टेन्शनला का आहात? उद्याच्या शॉपिंगबद्दल चर्चा करायची सोडून चेहरे पाडून काय बसलायत? देवांश काही घडलं नाही अशा आविर्भावात म्हणाला. देवांश, रियाच्या बाबतीत काय करायचं? आई म्हणाल्या. ते आपण रियाताईला विचारू. रियाताई, तुझं काय मत आहे? तुला त्यांच्याकडे जायचंय की नाही? तुझं मत आलं की आपण पुढे काय ते ठरवू. देवांश रियाकडे पाहत म्हणाला.
मला त्यांच्याकडे जायचं नाही, रिया म्हणाली. हे तुझं फायनल आहे का? देवांशने विचारलं. होय, रिया बोलली. ठीक आहे. दिवाळीनंतर मी मामा मामीला बोलावून घेतो. आपण वकिलांकडे जाऊन फायनल कागदपत्रं बनवून घेऊ, देवांश म्हणाला. पण ते तयार होतील का? आई बोलल्या. ते तयार झाले नाहीत तरी रियाताई तयार असेल तर आपण ॲक्शन घेऊ शकतो. तुम्ही या गोष्टीचं टेन्शन घेऊ नका. सध्या शॉपिंगकडे फोकस करा. दिवाळी जवळ आलीय, देवांश म्हणाला. बरं तू येणार आहेस ना उद्या? आई म्हणाल्या. आई, मला दिवसभर कसं जमेल? अगदीच काही असेल तेव्हा कॉल करा, मी येतो, देवांश म्हणाला. असं काय करतोस दादू, सगळ्यांनी मिळून जायचं ठरवलंय ना, रेणू म्हणाली. हो गं राणी, मी यायला नाही म्हणालोय का? फक्त प्रत्येक दुकानात येणं मला शक्य नाही. आई, मी थोडा वेळ आराम करतो. काही असेल तर सांग. चहा पिऊन देवांश त्याच्या रूममध्ये निघून गेला. गीतिका त्याच्यामागे रूममध्ये निघून गेली. देव. गीतिका कमरेवर हात ठेवून त्याच्याकडे बारीक नजर करून पाहू लागली. काय झालं? देवांश भुवई उंचावून तिच्याकडे पाहू लागला. तुम्ही माझ्यासोबत शॉपिंगला येणार होतात ना? गीतिका म्हणाली. मी कुठे नाही म्हणालोय, थोडा वेळ येईन, देवांश म्हणाला. मग मला नाही जायचं, गीतिका बोलली. बरोबर बोललीयस तू. आपण फक्त तुझ्या शॉपिंगपुरतं जाऊ. तसंही तुझी एक्झाम जवळ आलीय. तू स्टडी करत बस, देवांश म्हणाला. दुष्ट आहात तुम्ही, एकदम दुष्ट. गीतिकाने रागात चेअरवर हात आपटला आणि स्टडीला बसली. देवांशने मागून येऊन तिला मिठीत घेतलं. गीत, देवांश म्हणाला. मी स्टडी करतेय. हे डार्लिंग, देवांश लाडात येत म्हणाला. देव, मी स्टडी करतेय, मला डिस्टर्ब करू नका. मला उद्या शॉपिंगला जायचंय. काही गरज नाही तुमची, गीतिका म्हणाली. मी येणार नाही असं काही म्हणालोय का गीत? तू साधा विचार कर. मी तुमच्या मागे प्रत्येक दुकानात आलो तर कसं वाटेल? माझ्या पोस्टचा तर विचार करायला हवे ना, देवांश म्हणाला. हे आता नवीन सुरू झालंय. यापुढे तुमच्याशी बोलायचं म्हणजे मला हजारदा विचार करायला लागणार. आधीसारखं वागताच येणार नाही का देव? गीतिका म्हणाली. असं कुठे म्हणतोय मी, पण काही रेस्ट्रिक्शन तर येणारच ना. तुला या सगळ्याची सवय करून घ्यायला हवीय. तुझ्यासोबत यायला माझी ना नाही, पण दिवसभर जमणार नाही, देवांश तिचा हात हातात घेत म्हणाला. ठीक आहे, गीतिका समोर डेस्ककडे पाहत म्हणाली. गीत, बोल ना नीट, देवांश म्हणाला. मी काय बोलू हेच मला कळत नाही. तुमचं म्हणणं मला पटतंय, पण तरीही मला त्रास होतोय, गीतिका म्हणाली. हळूहळू होईल सवय. बरं चल, तू स्टडी कर, नाही तर नको ते विचार करत बसशील. सगळे विचार माझ्यावर सोपव आणि तू निश्चिंत होऊन स्टडी कर. सध्या तुझा सगळा फोकस स्टडीवर हवाय, देवांश म्हणाला. हो देव, गीतिका म्हणाली. गीतिका स्टडीला लागली तर देवांश वाचन करत बसला.
दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण शॉपिंगला निघून गेले. राहुलला जबरदस्ती शॉपिंगसाठी घेऊन गेले. देवांश आणि कुसुम मावशी लंचच्या वेळेस जाणार होते. कुसुम मावशी बाहेर झोपाळ्यावर बसून देवाचा जप करत बसल्या होत्या. देवांश त्यांच्या शेजारी येऊन बसला. हातातील जप संपवून मावशी त्याच्याकडे वळल्या. काय रे देव, तू नाही गेला शॉपिंगला? मावशी म्हणाल्या. नाही, आपण दुपारी जेवायला जाऊ तेव्हा थोडा वेळ जाईन, देवांश म्हणाला. हां, तेही आहेच. आता तू साहेब आहेस, जपून वागावं लागतं असेल ना? मावशी म्हणाल्या. हो, पण तू का नाही गेलीस? तू गेली असतीस तर तेवढाच तुला चेंज मिळाला असता, देवांश म्हणाला. इच्छा नाही राहिली कसली. त्यात रियाची अवस्था पाहून तर काळीज तुटतं, मावशी म्हणाल्या. तिची काळजी करू नकोस, मी आहे ना. मी सगळं नीट करेन. आता ती स्वतःच्या पायावर उभी राहील, स्वतः कमवायला लागेल. एकदा डिवोर्स झाला की तिच्यासाठी योग्य मुलगा पाहून लग्न लावून देऊ, देवांश म्हणाला. पण तो राजन काडीमोड देईल का? मावशी म्हणाल्या. हो देईल, पण तुझं काय? आजकाल तू इतकी शांत शांत का असतेस? काही प्रॉब्लेम असेल तर सांगत जा. आणि आता या वयात तू इथून कुठेही जाऊ नकोस, आम्ही आहोत ना, देवांश म्हणाला. तुम्हाला तुमचे संसार आहेत, तुमच्या बायकांना नाही आवडलं तर? उगाच आमची अडगळ नको, मावशी म्हणाल्या. गीतिका तुला काही बोलली का? तसं असेल तर मला सांग, मी समजावतो तिला, देवांश म्हणाला. नाही रे बाबा, मावशी म्हणाल्या. मावशी, मी डॉक्टर दिवाकर यांची अपॉइंटमेंट घेतलीय. तू आम्हाला बोलली नाहीस तुला कॅन्सर आहे ते, देवांश शांतपणे म्हणाला. तुला कुणी सांगितलं? मावशी आश्चर्यचकित होत म्हणाल्या. माझं सगळ्यांवर लक्ष असतं मावशी. मी मुद्दामच आज त्यांच्यासोबत गेलो नाही. तू आल्यापासून काही बोलली का नाहीस? मी डॉक्टर दिवाकरांना तुझे रिपोर्ट मॅसेज केलेत, आपण जाऊन येऊ, देवांश म्हणाला. पण तुला कसं कळलं? मी तर कुणालाच बोलले नव्हते, मावशी म्हणाल्या. तुझ्या वागण्यावरून मला थोडा डाऊट आला होता. तू बाहेर गेली असताना मी तुझी बॅग चेक केली तेव्हा रिपोर्ट मिळाले. सॉरी, असं कुणाच्याही वस्तूला हात लावणं चूक आहे मला माहिती आहे, पण तू काही बोलायलाच तयार नव्हती. त्यात त्याच दिवशी मी तुझ्या हातात फाईल पाहिली, म्हणून मग हे सगळं करावं लागलं. त्यामुळे माझं ऐक, आपण डॉक्टरकडे जाऊ, देवांश म्हणाला. नको देव, मला ट्रीटमेंट घ्यायची जराही इच्छा नाही. मरताना तरी आपल्या माणसात मरावं म्हणून मग इकडे निघून आले, मावशी डोळे पुसत म्हणाल्या. असं का बोलतेस तू? सगळं ठीक होईल. तू कधीपासून परिस्थितीसमोर हतबल व्हायला लागलीस? देवांश मावशीला धीर देत म्हणाला. हतबल नाही रे, पण इच्छा नाही आता, मावशी म्हणाल्या. तुझी इच्छा असो अथवा नसो, आपण डॉक्टरकडे जातोय, देवांश म्हणाला. देव, ऐक ना माझं, मावशी बोलल्या. तू माझं ऐक. आपण डॉक्टरांना भेटायला जातोय, ट्रीटमेंटला सुरुवात करू, देवांश म्हणाला.
बरं, निदान दिवाळीपर्यंत तरी थांबशील? त्यानंतर जाऊ. तू आशाला यातलं काही बोलू नकोस, मावशी म्हणाल्या. पण तू ट्रीटमेंट घेणार आहेस हे नक्की. मी दिवाळीनंतरची अपॉइंटमेंट घेऊन ठेवतो, देवांश म्हणाला. ठीक आहे, तू काही ऐकणार नाहीस, मावशी म्हणाल्या. नाहीच ऐकणार. बरं चल, तू आवरायला घे, आपण बाहेर जातोय. सगळ्यांच्यात गेलीस तर जरा बरं वाटेल, देवांश म्हणाला. हो, आवरते. मावशी आवरण्यासाठी म्हणून रूममध्ये निघून गेल्या. देवांश आणि मावशी आवरून झालं तसे रेस्टॉरंटमध्ये निघून आले. राहुल वगैरे सगळेजण त्यांची वाट पाहत थांबले होते. देवांशने रेस्टॉरंटमध्ये एंट्री घेतली तसं मॅनेजर अदबीने पुढे आला आणि त्याच्याशी बोलू लागला. वहिनी, दादू आला, रेणू म्हणाली. रेणूचं बोलणं ऐकून गीतिकाने मागे वळून पाहिलं. देवांश मॅनेजरसोबत बोलत होता. देवांशने डार्क ब्ल्यू कलरचा शर्ट, खाली क्रीम कलरची पॅन्ट घातली होती. हातात वॉच, शर्टच्या बाह्या फोल्ड केलेल्या, शर्टचं वरचं बटन ओपन ठेवलं होतं. त्याच्या गोऱ्या रंगाला ब्ल्यू शर्ट उठून दिसत होता. वाव, कसले मस्त दिसतायत हे. नाहीतर मी. गीतिका त्याच्याकडे डोळे फाडून पाहू लागली. वहिनी, अगं तुझाच नवरा आहे, किती ते डोळे फाडून पाहणार, रेणू हसत म्हणाली. मी कशाला डोळे फाडून पाहू? तरी बरं, आज तरी तुझा दादू नॉर्मल गेटअपमध्ये आलाय. नाहीतर आज पण एकदम फॉर्मल लुकमध्ये येतायत की काय असं वाटलं होतं, गीतिका म्हणाली. तू रागवशील ना म्हणून आला असेल, रेणू म्हणाली. मग काय करू मी? मला ते सिक्युरिटीमध्ये नाही गं आवडत. आता तर काय आपल्या घराबाहेरही सिक्युरिटी, गीतिका म्हणाली. अब क्या करे, तुम ठहरी SP साहब की बीबी, ये सब तो झेलना ही पडेगा, रेणू म्हणाली. सो तो है, गीतिका म्हणाली. गीतिका आणि रेणू बोलत असताना देवांश त्यांच्या टेबलजवळ आला आणि गीतिकाच्या शेजारी बसला. काय मग, झाली का शॉपिंग? देवांशने विचारलं. कुठे काय चाचू, या आत्तू आणि काकीला काहीच पसंत पडत नाही. आत्तापर्यंत फक्त माझी आणि आजीची शॉपिंग झाली, रसिका म्हणाली. काहीही काय बोलते गं, या सगळ्या तुझ्या चाचूची चुकी आहे. तो आला नाही म्हणून तुझ्या काकीने काहीच शॉपिंग केली नाहीये, रेणू म्हणाली. आणि मग तू का नाही केली? सांग सांग, रसिका बोलली. देवांश, हे बघ, आता मी घरी जाणार आहे. आई बाबा तुम्ही पण येताय ना? राहुल म्हणाला. हो, आम्ही पण येतो, थकलो बाबा फिरून फिरून, बाबा म्हणाले. आता तू या तिघींसोबत शॉपिंग करायची. मावशी, तू थांबते का यांच्यासोबत? राहुलने विचारलं. नाही रे बाबा, मला आराम करायचा आहे, मावशी म्हणाल्या. बरं, तुम्ही काय ऑर्डर दिले का? नाहीतर बोलण्याच्या नादात ते राहून जायचं, देवांशने विचारलं. आमची ऑर्डर देऊन झाली, आता तू आणि मावशी राहिले, रेणू म्हणाली. ठीक आहे, मी ऑर्डर करतो. देवांशने वेटरला बोलावून ऑर्डर दिली. थोड्या वेळात ऑर्डर आली तसं सगळेजण गप्पा मारत खात होते. देवांश गीतिकाचा हात हातात घेऊन जेवत होता. जेवण वगैरे आवरून झाल्यावर आई बाबा, मावशी, रसिका, राहुल घरी निघून गेले.
देवांश, गीतिका, रेणू आणि रिया चौघे शॉपिंग करायला गेले. रियाने स्वतःसाठी ड्रेस घेतला. रेणू आणि गीतिका अजूनही सिलेक्शन करत होत्या. शॉपिंगला आल्यापासून देवांश फोनवर होता. गीत, आता मी जो ड्रेस आणि साडी सांगेन तीच तू घ्यायची. गेले 3 तास उलटून गेले. तुम्हाला दोघींना काहीच पसंत पडत नाही म्हणजे काय? एवढ्या वेळात तर लोकांची लग्नाची खरेदी होते. देवांश कॉल कट करत म्हणाला. देव, एक दिवस तर आलायत ना आमच्यासोबत. लगेच काय कंटाळता? आणि तसंही तुमचं लक्ष आहे का शॉपिंगमध्ये? सतत आपला मोबाईल नि मोबाईल. गीतिका म्हणाली. दादू, जोपर्यंत तू वहिनीला सिलेक्शनमध्ये मदत करत नाही तोपर्यंत ती घेणार नाही. हे बघ, माझे ड्रेस सिलेक्ट करून झालेत. रेणू म्हणाली. आता हे मला कसं कळणार? गीत, बोलायचं ना तू. देवांश म्हणाला. आजकाल तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगाव्या लागतात. गीतिका म्हणाली. चुकलं माझं, बरं चल आपण तुझ्यासाठी साडी आणि ड्रेस सिलेक्ट करू. देवांश म्हणाला. देवांश गीतिकाला शॉपिंगसाठी मदत करू लागला. बराच वेळ झाला दोघे कपडे पाहत होते. पण देवांशला पसंत पडेल तर ना? दादू, वहिनीपेक्षा जास्त वेळ तर तुला लागतो. रेणू हसत म्हणाली. गप गं. बरं चला आता. तुमचं आवरलं असेल तर काहीतरी पिऊ आणि घरी जाऊ. खूप कंटाळा आलाय. देवांश म्हणाला. देव, गीतिका बोलली. I mean संध्याकाळ झालीय ना म्हणून म्हणालो. देवांश स्वतःचं वाक्य करेक्ट करत म्हणाला. चॅप्टर आहात तुम्ही. गीतिका बोलली. दादू, आता जास्त बोललास तर तुझं काही खरं नाही. रेणू हसत म्हणाली. तुमचं बोलून झालं असेल तर आपण निघूया का? उगाच तोंड पाडून घ्यायची गरज नाही. गीतिका म्हणाली. दादू, मी आणि रियाताई पुढे होतो. तुमचं आवरलं की तुम्ही या. रेणू म्हणाली. हो चालेल. देवांश हसत म्हणाला. देवांशने काउंटरवर पैसे पे केले आणि सगळेजण सामान घेऊन पार्किंगला निघून आले. देवांशने गाडीच्या डिक्कीत सगळं सामान भरलं. रेणू, रिया घरी यायला निघाल्या. देवांश ड्रायव्हिंग सीटला येऊन बसला. गीतिका अजून रागात होती. देवांशने गाडी पार्किंगमधून बाहेर काढली आणि रस्त्याला लागले. गीतिका शांत शांत बसून होती. काय झालं गीत, तू इतकी शांत का? देवांश म्हणाला. तुम्ही मनाविरुद्ध माझ्यासोबत शॉपिंगला आलात ना? गीतिकाने विचारलं. खरं सांगू? देवांश म्हणाला. हां. गीतिका खिडकीबाहेर पाहत म्हणाली. मी मनापासून शॉपिंगला आलोय. हां, फक्त तुला सतावत होतो कारण तुझी ही चिडचिड मला हवीहवीशी वाटते. तुझा खोटा खोटा राग मला खूप आवडतो. कारण यामागे फक्त एकच गोष्ट असते, ते म्हणजे तुझं माझ्यावर असणारं प्रेम. त्या प्रेमाखातर तू इतकी चिडचिड करते. देवांश हसत म्हणाला. किती दुष्ट आहात तुम्ही. मला मुद्दाम सतावता. मी नाही बोलणार तुमच्याशी. गीतिका चेहरा फिरवत म्हणाली. असं कसं बोलणार नाही? मला माहिती आहे तुला कसं बोलतं करायचं ते. देवांश तिचे गाल लोळत म्हणाला. देव, मला विनाकारण त्रास देऊ नका. गीतिका म्हणाली.
मी कुठे त्रास देतोय? मी तर माझ्या गीतवर प्रेम करतोय. देवांश म्हणाला. हो का? पण कुणी पाहिलं तर काय म्हणेल? SP साहेब भर पब्लिकमध्ये रोमॅन्स करतायत. मग तुमचं कसं होणार? गीतिका म्हणाली. काय करणार? SP असलो तरी बायकोपुढे माझं काही चालणार आहे का? देवांश म्हणाला. Joke of the day. नाही नाही, याला जोक ऑफ the life म्हणतात SP साहेब. तुम्ही फक्त घाबरायचं नाटक करता, माहितीय मला. गीतिका म्हणाली. तू माझ्याशी बोलत नसलीस की माझी काय अवस्था होते हे तुलाही माहितीय गीत. त्यावरून तू समजून जा मी तुला किती घाबरतो. देवांश तिच्या हातावर ओठ टेकवत म्हणाला. SP साहेब, बोलण्याच्या नादात तुम्ही रस्ता चुकलायत. गीतिका म्हणाली. अजिबात नाही. आपण जरा फिरून येऊया. तू खूप कंटाळलीयस ना? देवांश म्हणाला. नाही, नको देव, मी खूप थकलीय. आपण घरी जाऊया ना, मला आराम करायचाय. गीतिका म्हणाली. नक्की? देवांश म्हणाला. हो. गीतिका बोलली. ओके, चल मग. देवांशने गाडी घराकडे वळवली. गीतिका सीटवर डोकं ठेवून डोळे मिटून पडून राहिली.